शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पुढील महिन्यात होत आहे. उमेदवार देखील जाहीर झालेत. मात्र मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्यात लढत होत असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी संगमनेर तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र करत आगामी निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी संगमनेर शहरानजीक असलेल्या रायतेवाडी फाट्यावर एका हॉटेलमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. तालुक्यातील विविध गावातून शिवसैनिक पदाधिकारी बुधवारी दुपारी नाईकवाडी फाट्यावर हॉटेलमध्ये आले होते. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू असताना शिवसेनेचा पदाधिकारी उठला आणि उमेदवार भाऊसाहेब वाकचौरेंना म्हणाला की तुम्ही त्याच्याच घरी जाता, माझ्या घरी का येत नाही असं म्हटल्यानंतर दुसरा पदाधिकारी तू खाली बस असं म्हणाला. त्यानंतर तुम्हाला खाली बस म्हणणारा कोण आहे असे खडेबोल सुनावत दोघांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. एवढ्यावरच ते थांबले नाही तर एकमेकांवर धावून जात एकमेकांनी आपली जुनी उणीधुनी काढली. त्यानंतर हा वाद विकोपाला जाऊ नये म्हणून उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आणि लोकसभा समन्वयक चौधरी व वानखेले यांनी त्या दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करत खडेबोल सुनावले. त्यानंतर हा वाद शांत झालाय. परंतु ऐन निवडणुकीच्या काळात वरिष्ठ नेत्यांच्या समोरच दोन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली, हा सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.